आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. रेकॉर्ड ब्रेक निधी मिळवण्यात आमदार शहाजीबापू पाटील आघाडीवर, माजी आमदार प्रशांतराव परिचारक. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचार सभेस भाळवणी गटात प्रचंड प्रतिसाद. शहाजीबापूंना मिळणार विक्रमी मताधिक्य व मंत्रिपदाची संधी. राज्यातील महायुती सरकारनं समाजातील सर्व घटकांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना आखल्या. राज्यात व देशात एकाच पक्षाचे व विचाराचे सरकार सत्तेत आल्यास मोठ्या प्रमाणावर विकास कामं पूर्ण होतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची नेत्रदीपक अशी कामं करत विविध प्रकारच्या योजना राबवल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांना विक्रमी मतांनी विजयी करा, त्यांना नामदार करू असं सांगोल्यातील सभेमध्ये जाहीर केले. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी भाळवणी इथं आयोजित केलेल्या प्रचार सभेत आमदार प्रशांतराव परिचारक बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भगवानराव चौगुले, शिवाजीराव बाबर, शिवाजी अण्णा गायकवाड, नवनाथभाऊ पवार, श्रीकांत दादा देशमुख, दादासाहेब लवटे, राजश्रीताई नागणे पाटील, ॲडव्होकेट महादेव कांबळे, दीपक पवार, संजय मेटकरी, विलास देटे, नवनाथ माने, रणजित जाधव, महादेव ऐरे, समाधान सुरवसे, अण्णासाहेब गवळी, प्रकाश देटे, नाना मोरे, हरिभाऊ शिंदे, बालाजी बागल, अविंदा गायकवाड, सुनील पाटील, धैर्यशील निंबाळकर, तानाजी वाघमोडे, आबाजी शेंडगे, किरण दानोळे, सचिन भोसले, रामभाऊ ढोबळे, राहुल पाटील, धनंजय काळे, हनुमंतदादा सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत शहाजीबापू पाटील यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. पुढे बोलताना आमदार प्रशांतराव परिचारक म्हणाले, भाळवणी गटातील भंडीशेगाव, धोंडेवाडी, जैनवाडी आदी गावातील प्रचार सभेस प्रचंड प्रतिसाद मिळाला व राज्य सरकारनं रस्ता, शेतीच्या व पिण्याच्या पाण्याच्या योजना राबवल्या. यांसारख्या अनेक लोककल्याणकारी योजना सरकारनं राबवल्या. राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर आणण्यासाठी व शहाजीबापूंना आमदार करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करून विक्रमी मताधिक्य द्या. आमदार शहाजीबापू पाटील यांना नामदार होण्याची संधी मिळणार आहे. दिलेला शब्द पाळणाऱ्या महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेवर आणा, असं आवाहन पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ भाळवणी येथील सभेमध्ये केले. त्याप्रमाणे कासाळ ओढ्याला कालव्याचा दर्जा देण्याचा निर्धार आहे, असं मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केले.